नमस्कार मैत्रिणींनो, Manju क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी लिंबाचं लोणचं ही रेसिपी दाखवणार आहे. अगदी हो, आपण विकतचं जसं लोणचं असतो आणि तो त्यापेक्षाही सुंदर अशी टेस्ट या लोणच्याची तयार होते. तर बघा मैत्रिणींनो, आता हे लिंब माझ्या झाडाचीच आहे. घरी माझ्या लिंबाचं झाड आहे, त्याचीच मी ताजी ताजी लिंब काढलेली आहेत. तर बघा आता ही माझ्या 50 लिंब निघाली होती, त्यामधली 10 लिंब ही जरा जास्त पिकली होती, त्याच्यामुळं मी ते वापरणार नाही आहे. आता हे 40 लिंबाचं मी लोणचं मी तुम्हाला घालून दाखवते. आता बघा, हे आपल्याला हे 40 लिंब आहेत, हे स्वच्छ आपल्याला आता धुवून घ्यायचे आहेत. आता हे स्वच्छ धुवून अगदी कोरडे करून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता हे लिंब एवढे निघालेले आहेत. आता याचं मी स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये निथळायला, एका टोपल्यात निथळायला ठेवले आहेत बघा. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि निथळून त्याचं सर्व पाणी काढून टाकायचं आणि नंतर ते आपण फॅनखाली सुकायला ठेवायचे आहेत. एकदम कोरडे करायचे लिंबाला थोडंसुद्धा पाणी राहू द्यायचं नाही. त्याला जर पाणी राहिलं तर मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आता बघा मैत्रिणींनो, आता आपण हे लिंब स्वच्छ धुवून निथळायला ठेवलेली आहेत. आता आपण तर लोणचं कसं करायचं हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. चला तर मग आपण आता हे लिंब आपल्याला फॅनखाली सुकायला ठेवायचे आहेत आणि नंतर मग ती एका कॉटनच्या कपड्याने पुसून आपल्याला हे लिंब आपल्याला आता चिरून घ्यायचे आहे. तर चला आता आपण हे लिंब चिरून घेऊया. तर बघा आता हे आपण लिंब वाळवले सुकायला ठेवली होती आणि आता मी हे लिंब चिरलेली आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता हे लिंब मी चिरून घेतलेली आहेत. आता ह्या एका लिंबाच्या 8 फोडी याप्रमाणे ते चिरून घ्यायचं आहे आणि मोठं लिंबू असेल तर त्याचे थोडेसे जास्त फोडीसुद्धा आपण करू शकतो. आता हे सर्व लिंब मी चिरून घेतलेले आहे. आता बघा याचं लोणचं आपल्याला कसं घालायचं हे मी तुम्हाला आता दाखवत आहे. आता हे लिंब चिरल्यानंतर आता आपल्याला याला एका मोठ्या परातीमध्ये मी घेतलेले आहे आणि आता ह्याला आपल्याला मीठ आणि हळद लावायची आहे. चला तर मग आपण आता मीठ आणि हळद याचं किती प्रमाण घेतलं आहे हे तुम्हाला मी आता सांगते. आता या ठिकाणी मी 40 लिंबाला अर्धा किलो मीठ वापरलेलं आहे. आत्ता फक्त आपल्याला अर्धा किलो मीठ आणि दोन चमचे हळद वापरलेली आहे. आता ही 2 टेबलस्पून हळद आहे आणि अर्धा किलो मीठ आहे.
आता आपण जो पोह्याचा चमचा आहे तर ते पोह्याचे 2 चमचे हळद घेतलेली आहे मी. आणि आता ही हळद आणि मीठ आपल्याला त्या लिंबाला लावून घ्यायचे आहे. तर चला आपण आता हे हळद आणि मीठ त्या लिंबाला लावून घेऊया. आपण जे लिंब चिरलेले आहे त्या चिरलेल्या लिंबाला आपल्याला हळद आणि मीठ लावून बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. तर बघा आता आपण हे हळद मीठ आता त्या लिंबांना लावून घेऊया. आता बघा या लिंबाला हळद मीठ मी व्यवस्थित असं लावून घेत आहे. आता त्याच्यावर हळद टाकायची आणि पूर्ण मीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मापाने मी अर्धा किलो घेतलेलं आहे आणि तसं तर एक आणि वजनाने अर्धा किलो आहे आणि मापाने एक छोटं पातेलभर मीठ आहे हे. आता हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपलं मिक्स करून होत आलेलं आहे. आणि आता मी एक काचेची बरणी घेतली आहे आणि त्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला मुरेपर्यंत हे जवळजवळ 8-10 दिवस आपल्याला हे असंच ठेवायचं आहे हळद आणि मीठ लावून. हे लिंब आपल्याला हळद आणि मीठ लावून 10 दिवसासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. 10 दिवसांनी आपण त्याचं मी आता 10 दिवस आता हे बाजूला ठेवून देणार आहे. चला तर मग आता हे लिंब आपण हळद मीठ लावायचे आणि त्याला झाकण लावून ठेवून देऊ. असं जे थंड ठिकाणी असे आपल्याला ते ठेवायचे आहेत. आणि हे बरणी रोज आपल्याला ते लिंब हलवून खालीवर करायचे आहे. तर बघा आता आपण हे हळद मीठ लावलेलं आहे आणि आता हे बरणीला झाकण लावून बाजूला ठेवून देणार आहोत 8-10 दिवसासाठी. तर बघा आता आपले 10 दिवस झालेले आहेत. आता हे लोणचं आपल्याला आता लोणचं तयार करायचं आहे. तर बघा 10 दिवसामध्ये ते लिंबाला पाणी सुटतं, रस सुटतो आणि त्यामध्ये लिंब हे मुरले जातात. आता हे लिंब आपले पूर्णपणे मुरलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता हे 10 दिवसापूर्वी मी मीठ लावून ठेवलेलं आहे आणि आता आपण ते एका त्या परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता हे सर्व आपण मुरलेलं लिंब या परातीत काढून घेऊया. तर बघा असे सुंदर असे हे मुरले आहेत आपले लिंब आणि आता हे परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत.
अशा प्रकारे जर लोणचं केलं तर हे लोणचं आपलं वर्षभर अगदी छान असं टिकतं. आता आपण हे लोणचं काढून घेऊ, तोपर्यंत आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. आता याच्यामध्ये मी काय काय वापरणार आहे, आता यामध्ये मेथ्या वापरणार आहे. हळद अगदी कमी घ्यायची आहे हळद, कारण आपण 2 चमचे हळद लावलेली आहे. हळद, हिंग, मेथ्या, मोहरी, लाल मिरची पावडर आणि मीठ एवढं आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. चला तर मग आपण आता मी पुढं काय करते हे तुम्ही बघा. आता आपल्याला हे मसाले सर्व तयार करून घ्यायचे आहे. आता मी गॅसवर एक स्टीलची कढाई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला मोहरी ही भाजून घ्यायची आहे. अगदी थोड्या वेळ भाजायची आहे, जास्त ती भाजायची नाही, अशी थोडीशी गरम करून घ्यायची आहे. तर चला आता आपण ही मोहरी थोडीशी गरम करून घेऊया. आता मोहरी झाल्यानंतर आपल्याला मी छोटी कढई दुसरी घेतलेली आहे, कारण यामध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. आता यामध्ये मी मेथ्या टाकलेल्या आहेत. आता या मेथ्याला अगदी थोडंसं तेल टाकू आपण आणि मग गरम करून घेऊया. आता या मेथ्यांमध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. अगदी थोडं तेल टाकायचं आहे आणि भाजून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता ह्या मेथ्या आपण भाजून घेत आहोत. आता आपली मोहरी भाजून झाली आहे, मेथ्या भाजून झाल्या आहे. आता त्याच्यामध्ये मी एक 100 ग्रॅम तेल वापरणार आहे फक्त. 100 ग्रॅम तेल मी घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मोहरी आणि मेथ्या टाकून मी फोडणी करून घेत आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मेथ्या टाकायच्या आहे आणि मोहरी टाकायची आहे 1 चमचा. आणि आता हे व्यवस्थित आता ही फोडणी तयार करून घ्यायची आणि ती थंड होऊ द्यायची. जेव्हा फोडणी थंड होते तोपर्यंत आपण हे बारीक करून घेणार आहोत मोहरी. आणि आता मोहरी थंड झालेली आहे आणि मेथ्या पण थंड झालेल्या आहेत. आता आपण त्या बारीक करून घेऊया. आता हे दोन्ही पण आपण बारीक करून घेणार आहोत. आता याची पावडर तयार करायची आहे आपल्याला. तर बघा आता मैत्रिणींनो, आता ही आपली पावडर तयार झालेली आहे. आता याची पावडर तयार झाली आहे. आता आपण सर्व मसाला तयार करून घेऊया. चला मग आता आपली फोडणी पण आता थंड झाली असेल. आता हे तेल थंड झाले आहे. या थंड झालेल्या तेलामध्येच आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी लाल मिरची पावडर, आता ही सुद्धा मी 2 टेबल स्पूनच वापरलेली आहे. आणि आता हिंग वापरलेला आहे 1 चमचाभर. आणि तो मसाला आपण बारीक केला होता तो मसाला सर्व त्या तेलामध्ये टाकून एकत्र करून घ्यायचा आहे. तर चला आता आपण सर्व एकत्र करून घेऊया.
आता ह्या तेलामध्ये सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे सर्व मसाले आपले मिक्स होत आले आहे. आता हे पूर्ण त्या तेलात मिक्स झालेले आहेत. आता चला, आता आपल्याला हे लोणचं तयार करून घ्यायचं आहे. आता जे मुरलेलं लोणचं आहे त्यामध्ये आपल्याला परत 2 चमचे मीठ टाकायचं आहे. आता 2 टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे मी. आणि त्यानंतर आपण जे मसाला मिक्स केलेला होता तेलामध्ये ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी अगदी कमी तेलाचा वापर यामध्ये केला आहे, जास्त तेलसुद्धा वापरलं नाही आणि अगदी सुंदर याचा असा कलर येणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपलं हे सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता सर्व मसाले त्या लिंबाला लागतील या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, आता हे आपण सर्व मसाले मीठ लावून घेऊ लिंबाला. आता बघा, आता आपलं लोणचं तयार होत आलं आहे. आता हे सर्व मिक्स करून लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा मैत्रिणींनो, सर्व मसाले आपण त्या लिंबाला लावून घेतले. किती सुंदर अगदी विकतसारखं हे लोणचं दिसतं आणि टेस्टला पण अगदी विकतसारखं लोणचं लागतं. तर बघा मैत्रिणींनो, आता आपली ही लिंबाचे लोणच्याची रेसिपी रेडी झालेली आहे. आता ही तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की घरच्या घरी असं लोणचं करून बघा. तर बघा मैत्रिणींनो, आपलं आता हे लोणचं रेडी झालेलं आहे. आता मी ती बरणी स्वच्छ धुवून कपड्याने कोरडी करून घेतलेली आहे, कॉटनच्या कपडे. आणि आता यामध्ये मी 1 चमचा भरून हिंग टाकणार आहे आणि तो हिंग पूर्ण बरणीला आपल्याला लावून घ्यायचा आहे. पूर्ण बरणीला लावल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ते लोणचं भरून ठेवायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आता हे आपलं वर्षभर टिकणारं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. अगदी एक वर्षभरसुद्धा या लोणच्याला काही होत नाही, अगदी सुंदर असं हे लोणचं राहतं. तर बघा, आता ही लोणच्याची रेसिपी आपली रेडी झालेली आहे. तर मी आता बरणीमध्ये भरून ठेवत आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही लिंबाच्या लोणच्याची रेसिपी? तुम्हाला जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता तुम्हाला जर डायबिटीस नसेल कोणाला तर त्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घातली तरी पण चालते, पण आमच्याकडं डायबिटीस असल्यामुळं मी याच्यात गूळ आणि साखर काही वापरलेली नाही आहे.
तर बघा आता हे आपलं तिखट लिंबाचं लोणचं रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला आता ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारचं तिखट लिंबाचं लोणचं. वर्षभर हे लोणचं जसंची तसं छान राहतं आणि अगदी विकत सारखी टेस्ट या लोणच्याची होते. तर तुम्हाला जर आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.